नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, पोषण ट्रॅकर 23.1मध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. THR कसा भरायचा आता तुम्हाला याबद्दलची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आता 1 तारीख एप्रिलची 1 तारीख ते 5 तारखेपर्यंत तुम्हाला हे सब काम संपूर्ण करायचं आहे, पूर्ण करायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला आता संपूर्ण THR भरायचा आहे. तर आता तुम्हाला माहीतच असेल की स्तनदा माता किंवा मग गर्भवती माता जे असतील त्या डिलिव्हरीसाठी त्यांच्या जे माहेरी किंवा इतरत्र जाऊ शकतात. तर अशा महिलांचं जे KYC आहे हे तुम्हाला कसं सोप्या पद्धतीने करता यावं याबद्दलच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप ओपन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला डेली ट्रॅकिंग ओपन करायचं आहे. तर तुम्हाला बघू शकते यामध्ये तुम्हाला जे THR आणि HCMचे ऑप्शन येणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला THRवर क्लिक करायचं आहे. तर THRवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे काही ऑप्शन्स येणार आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला सर्व महिलांचे जे तुम्ही आधार कार्ड नोंदवलेले आहे सर्वांचे नावं तुम्हाला इथं दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं नेमकं ते मी सांगणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल की गरोदर माता किंवा जे स्तनदा माता आहेत यांचे THR भरताना आपल्याला त्यांची KYC करायची आहे. जर ज्या महिला ज्या गरोदर असतील किंवा मग स्तनदा माता असतील, अशा ज्या महिला असतील त्या डिलिव्हरीसाठी जर आपल्या माहेरी किंवा इतरत्र गेल्या असतील तर त्यांच्या नवऱ्याचे आधार कार्डसुद्धा चालते, परंतु जास्तीत जास्त तुम्हाला त्यांचीच स्वतःचीच आधार कार्ड नोंदवायचं आहे आणि त्यांचीच KYC करायची आहे. तर त्यांची KYC करण्यासाठी एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एखाद्या गरोदर मातेचा फॉर्म तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला THR या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर फेस कॅप्चर आणि eKYC ही दोन ऑप्शन येत असतात. तर त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. खाली तुम्ही बघू शकता प्रोसीडचं बटन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड जे बटन दिसत आहे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे की हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वतःच्या मोबाईलने त्या महिलाचा जर तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तर तुम्ही त्या महिलेला व्हिडिओ कॉल करून त्याचा जो चेहरा आहे त्यांचा तो पोषण ट्रॅकर ॲपच्या कॅमेऱ्यावर तुम्हाला धरायचा आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलने जो व्हिडिओ कॉल आहे तो करायचा आहे त्या महिलेला. त्या व्हिडिओ कॉलवर त्यांचा चेहरा त्यांना दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर तो चेहरा तुम्हाला तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे तुम्हाला अंगणवाडीतून मोबाईल मिळत असतो त्यामधून तुम्हाला हे सर्व काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे. तर त्या अंगणवाडीच्या मोबाईलवरून जो कॅमेरा येत असतो त्या कॅमेऱ्याच्या समोर तो व्हिडिओ कॉलचा त्यांचा जो चेहरा आहे तो तिथं ठेवायचा असतो आणि त्यांचा जो फोटो कॅप्चर होणार आहे आणि त्यांची eKYC त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे.
तर हे तुम्हाला सर्व अंगणवाडीच्या जो मोबाईल मिळत असतो त्यामध्येच तुम्हाला प्रोसिजर्स करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व काही सोपं जाणार आहे आणि ही eKYC होऊन जाणार आहे. त्यानंतर आता तुम्हाला माहीत आहे की लहान मुलांचे जे आधार कार्ड असतील, तर लहान मुलांचे ज्यांचे आधार कार्ड असतील ते तुम्ही त्यांचे आधार कार्ड पोषण ट्रॅकरला आपला नोंदणी केलेले असतील तर त्यांची KYC करण्याची तुम्हाला गरज नाही आहे, परंतु त्यांचा THR तुम्ही स्किप करून भरायचा आहे, हे गोष्ट लक्षात द्या. त्यानंतर ज्या मुलांचे आधार कार्ड नाही आणि त्यांच्या आईवडिलांचे जे आधार कार्ड तुम्ही नोंदवलेले आहे, जोडलेले आहे, तर अशा मुलांची KYC करणे गरजेचे आहे. आणि त्यावेळी त्यांच्या आईवडिलांचे जे आधार कार्ड तुम्ही जोडलेले आहेत तर त्यांच्या आईवडिलाचं की आईचं किंवा वडिलाचं जे आधार कार्ड आहे त्यांचीच तुम्हाला eKYC करायची आहे. म्हणजे तुमची जी ही प्रक्रिया THR भरण्याची हे पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं THR भरू शकता आणि eKYC करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.